मित्रो नमस्कार. मागील काही भागांपासून आपण जंगल प्रदूषण या एका वेगळ्या संकल्पनेची चर्चा करत आहोत. जंगलामध्ये त्या जंगल या परिसंस्थेमध्ये असणाऱ्या घटकांच्यापैकी एखाद्या घटकांचं प्रमाण हे मर्यादेपेक्षा जास्त होणं किंवा मर्यादेपेक्षा कमी होणं याला प्रदूषण असं म्हटलं जातं. हवेचंही तसंच आहे, पाण्याचंही तसंच आहे आणि जंगलांचा आपण त्याच धर्तीवरती विचार करत आहोत. यामध्ये आज ज्या गोष्टीची, ज्या घटकाची आपण चर्चा करणार आहोत त्याचा संबंध केवळ आणि केवळ वायू प्रदूषणाशी किंवा हवेच्या प्रदूषणाशी जोडला जातो. मात्र प्रत्यक्षात त्याच्यामुळे जंगलांचं प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतं आणि तो घटक म्हणजे वणवा. वणवा म्हणजे जंगल ज्याच्यामध्ये झाडांचा भाग असेल, गवताळ प्रदेश असेल, कुरणं असेल, अशा विशाल भूभागास लागलेली आग म्हणजे वणवा असं म्हटलं जातं. या वणव्यांचा परिणाम जो आहे तो तिथल्या जैवविविधतेला तर होतोच, पण त्याचबरोबर अगदी मानवी आरोग्यापर्यंत सुद्धा त्याच्या झळा येऊन बसतात. मात्र या वणव्यांच्याबद्दल आपण फारच निष्काळजीपणे वागतोय. एवढंच नाही तर काही वर्षापूर्वी ॲमेझॉन जंगलामध्ये जी आग लागलेली होती ती आग विझवण्यासाठी इतर राष्ट्रांनी देऊ केलेली मदतसुद्धा ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांनी नाकारलेली होती. जंगलामध्ये वणवा लागणं हे काही नवीन नाही. महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये 2022 सालच्या आकडेवारीनुसार 24,000 वनवे एका वर्षामध्ये लागलेले होते. याच्यामध्ये लाखो हेक्टर जमिनीवरील जंगल हे नष्ट होत असतं. अशा ह्या वनव्यांच्यामुळं केवळ जंगलावरती, तिथल्या जैवविविधतेवरती परिणाम होतो अशातला भाग नाही, तर आपल्या शेतातील उत्पादने आणि मानवी आरोग्यावरती सुद्धा त्याचे गंभीर परिणाम उद्भवतात. व जंगलामध्ये वनवे लागण्याची प्रामुख्यानं दोन कारणं दिसून येतात, नैसर्गिक वनवे आणि मानवनिर्मित वनवे. नैसर्गिक वनव्यांच्यामध्ये पावसाळ्यापूर्वी ढगांचा गडगडाट होत असताना वीज कोसळणं आणि ती वीज जमिनीपर्यंत पोचून त्या काळामध्ये असलेलं वाळलेलं गवत पेटणं आणि त्याच्यातून वणवा लागणं हा एक महत्त्वाचा भाग येतो. परस्परांना फांद्या घासूनही वनवे लागतात, मात्र त्यासाठी खूप घनदाट जंगलाची गरज असते. अशी जंगलं आत्ता खूप कमी राहिलेली आहेत. जंगलातलं तापमान वाढल्यानंतर काही विशिष्ट वनस्पतींची पानं जी आहेत ती पानं पेट घेतात आणि त्यातूनही वनवे लागतात.
त्याचबरोबर पानं, गवत असे जे जैविक घटक आहेत, हे जैविक घटक जंगलामध्ये कुजल्यानंतर त्याच्यातून मिथेन वायू बाहेर पडतो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तो पेट घेतो आणि त्यातूनही वणवे लागतात. मात्र असे नैसर्गिक कारणांनी वणवे लागण्याचं प्रमाण हे केवळ आणि केवळ 15%. इतर 85% वणवे जे लागतात ते मानवनिर्मित कारणांच्यामुळे लागतात. यामध्ये शेतीसाठी जमीन साफ करत असताना आग लावली जाते आणि त्याच्यातून ती आग अनियंत्रित होऊन शेकडो एकराचं जंगल भस्मसात करते. गुराख्यांचा एक गैरसमज आहे, यावर्षी जर गवत जाळलं, उन्हाळ्यामध्ये जर ते रान पेटवून दिलं तर त्याच्यातून पुढच्या वर्षी गवत आणखी चांगलं येतं आणि त्यातूनही अनेकदा आग लावली जाते आणि ती आग नियंत्रणाच्या बाहेर जाऊन ती मोठ्या प्रमाणात वनांचं, जंगलांचं नुकसान करत असते. काही शिकारी वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी सुद्धा अशा प्रकारे आगी लावतात आणि त्याच्यातून वणवा भडकतो, खूप नुकसान होत असतं. काही आदिवासी जमातीमध्ये मोहफुलं येण्याच्या अगोदर मोहफुलाच्या खालचं झाडाखालचं गवत जे आहे ते गवत पेटवलं जातं, कारण त्यामुळे मोहफुलं गोळा करणं सोपं जातं. मात्र याच्यातून सुद्धा आगीची ठिणगी त्या क्षेत्राच्या बाहेर गेली आणि त्याच्यातून जर आग भडकली तर अनेकदा तिचं वनव्यात रूपांतर होतं. बऱ्याच प्रमाणामध्ये पर्यटकांच्याकडून सुद्धा वनवे लावण्याचं किंवा त्यांच्यामार्फत वनवे लागण्याची कृती घडत असते. जंगलामध्ये गेल्यानंतर स्मोकिंग करणं आणि त्याच्यातून अर्धवट जळालेली सिगारेट, बिडी गवतामध्ये जर फेकून दिली तर त्याच्यातूनही मोठ्या प्रमाणात आगी लागत असतात. अवैध पद्धतीनं अतिक्रमण करण्यासाठी आणि अवैध वृक्षतोड करण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात वनवे लावले जातात. या वनव्याच्यामुळे खूप नुकसान होतं, म्हणजे दरवर्षी 60 लाख हेक्टर इतकं जंगल नष्ट होत आहे. 60 लाख हेक्टर क्षेत्रावरचं हे जंगल नष्ट होणं हे मानवाच्या पृथ्वीवरील अस्तित्वासाठी योग्य नाही आहे. या वनव्यांच्यामुळं सुरुवातीला म्हटलं तसं हवेचं प्रदूषण होतं असा एक केवळ गैरसमज आहे. वनवे लागल्यानंतर अर्थातच लाकूड जळतं, गवत जळतं आणि त्याच्यातून कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर पडतो. बऱ्याचदा गवत अर्धवट वाळलेलं असतं किंवा वाळलेलं नसतं, हिरव्या गवतातही ही आग पसरते, त्यावेळेस कार्बन मोनॉक्साईड सारखे वायू हवेमध्ये मोठ्या प्रमाणात मिसळतात. त्यामुळे अगदी ओझोन थराला धोका पोचेल इतका परिणाम त्यातून होत असतो. त्याचबरोबर नायट्रोजन ऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड हे वायूही वातावरणामध्ये मिसळले जातात. अर्थातच हे सर्व हरितगृह वायू आहेत आणि त्याचा जागतिक तापमानवाढीला कळत नकळत फटका बसत असतो, तापमान वाढत असतं.
या हवेच्या प्रदूषणाच्या बरोबर जागतिक तापमानवाढ जशी होते तसं जमिनीचंही प्रदूषण होतं. ज्यावेळेस ही आग लागते त्यावेळेस तिथल्या जमिनीवरती राखेचा थर पसरतो, त्याचबरोबर वरती धूर जातो आणि त्यामुळं त्या परिसरामध्ये असणारी वेगवेगळे कीटक, पक्षी, पशु यांना स्थलांतर करावं लागतं आणि जमिनीचं प्रदूषण होतं. त्या प्रदूषणाचा परिणाम त्या ठिकाणच्या मातीची धूप होण्यापासून इतर अनेक गोष्टींच्यामध्ये होत जातं. निसर्गातली एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की एका गोष्टीचा एक परिणाम होऊन थांबत नाही, तर त्या परिणामाचा परिणाम दुसऱ्या गोष्टीवर होत असतो. उदाहरणार्थ आत्ता या ठिकाणी वणव्याचा विचार करत असताना वणव्यामध्ये जमिनीवरचा गवताचा थर ज्यावेळेस जळतो त्यावेळेस धूर हवेत जातो आणि मातीवरती राखेचा थर पसरतो. मात्र ज्यावेळेस पहिलाच पाऊस खूप मोठा येतो त्यावेळेस राख आणि माती यांना थोपवून धरणारं आवरण नसल्यामुळं त्या ठिकाणची झाडंही जळून गेलेली असल्यामुळं झाडांच्या पानावरती पाणी पावसाचे थेंब विसावण्याऐवजी थेट जमिनीवरती आघात करतात आणि त्या ठिकाणची माती आणि राख नदीमध्ये घेऊन जातात. याचा परिणाम नदीच्या पाण्याच्या प्रदूषणात तर होतोच, पण त्याचबरोबर नदीची खोली कमी होण्यामध्ये सुद्धा होतो. म्हणजेच वणवा लागतो, त्याचं हवेचं प्रदूषण होतं, मातीचं प्रदूषण होतं आणि नदीची खोलीसुद्धा कमी होते. याचा शेवटी परिणाम जो होतो तो त्या ठिकाणच्या जैवविविधतेवरती होतो. आणि या सर्व गोष्टींचा सर्वंकष विचार केला तर अर्थातच वणव्यांच्यामुळे जंगलांचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असतं. आगीतून जो धूर बाहेर पडतो त्याचा माणसाप्रमाणेच इतर प्राण्यांनाही मोठ्या प्रमाणात त्रास होतो, त्यामुळे त्या भागातून ते प्राणी निघून जातात. मोहळाच्या माशा, मधाच्या माशा यासुद्धा त्या भागातून स्थलांतर करतात. अनेकदा अशा वणव्यांच्यामध्ये मधाची पोळी नष्ट होतात, त्यातील अनेक माशांना प्राण गमवावा लागतो आणि त्याचा परिणाम कृषी उत्पादनावर तर होतोच, पण त्याचबरोबर जंगलामध्ये विविध फळझाडं असतात त्यांच्या फलधारणेवरती सुद्धा होत असतो. प्राणी, पक्षी आणि कीटक यांना त्यांचा स्थान सोडावं लागणं, अधिवास सोडावं लागणं म्हणजेच त्या ठिकाणी त्यांना राहण्यायोग्य परिस्थिती राहिलेली नाही, अशा पद्धतीनं ती परिसंस्था बदललेली आहे. त्या परिसंस्थेमध्ये बदल झालेला आहे आणि म्हणून हे सर्व जीव जात असतात. नजीकच्या भागातील शेती उत्पादनावरतीही याचा परिणाम होतो आणि दाट मुळांचा गवताळ भाग त्या ठिकाणी राहिलेला नसल्यामुळं, गवताचा अंश राहिलेला नसल्यामुळं मातीच्या प्रदूषणामुळे माती त्या ठिकाणच्या जमिनीची सुपीकता सुद्धा नष्ट होत असते.
वणवे लावणारे लावतात, वनव्यांकडे दुर्लक्ष करणारे करतात, मात्र त्याचा परिणाम शेवटी संपूर्ण जीवसृष्टीतल्या त्या परिसंस्थेतल्या प्रत्येक घटकावर होत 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 तो माणसापर्यंत येऊन पोचतो. आणि म्हणूनच आपल्याला जर या पृथ्वीवरची जीवसृष्टी टिकवून ठेवायची असेल आणि त्या जीवसृष्टीमध्ये आपण टिकून राहायचं असेल तर इथल्या पृथ्वीवरील प्रत्येक जीवाला जगण्याचा समान हक्क आहे. ही वसुंधरा सर्वांची आहे हे समजून या पृथ्वीवरील प्रत्येक परिसंस्थेचं, प्रत्येक घटकाचं रक्षण कसं होईल, त्याला सहजीवन कसं देता येईल याचा आपण विचार करायला हवा. वनवे जर लागलेले दिसले, आढळले, समजले तर ते विझवण्यासाठी आणि तिथली पर्यावरणीय परिसंस्था वाचवण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करायला पाहिजे. तरच आपण सुरक्षित राहू, पृथ्वीवरची जीवसृष्टी सुरक्षित राहील आणि ही वसुंधरा अशीच सुंदर राहील. धन्यवाद.